नमस्कार शेतकरी मित्रांनो, हक्काचा राजा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत हा GR आलेला आहे. मित्रांनो, दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी हा GR आलेला आहे. मित्रांनो, तर हा GR बघूया. मित्रांनो, उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील शासन निर्णय राज्यातील 2023 खरीप हंगामातील ई पीक पाणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादन व शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याने विवरात शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांना आधार लिंक बँक खात्यामध्ये हस्तांतरणाच्या DBT माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुदान अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्यात त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यायच्या ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर संमतीपत्र बघूया मित्रांनो. सन 2023च्या खरीप हंगामातील ई पाणी पोर्टलवर नोंदणीत व कापूस सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या व कृषी विभागाच्या अन्य योजनेअंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खालील सही करणार आहे. या संमतीद्वारे माझा आधार क्रमांकाचा वापर करून त्याद्वारे बायोमेट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे वैधसह मला मिळवण्याच्या लाभासाठी देत आहे. माझा आधार संबंधित माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येत असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही. तर मित्रांनो, त्या संमतीपत्रामध्ये जिल्हा टाकायचा आहे मित्रांनो, तालुका टाकायचा आहे, गाव टाकायचं आहे, शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार इंग्रजीत टाकायचं आहे, पहिले नाव, मधले नाव, आडनाव मराठीत आणि इंग्रजीत टाकायचं आहे. आधार कार्ड मित्रांनो इंग्रजीमधून टाकायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, दिनांक टाकायची आहे, अर्जदाराची सही व शिक्का टाकायची आहे. त्यानंतर संबंधित कृषी सहाय्यकाकडे ही संपूर्ण नावासह स्वाक्षरी व दिनांक त्यांच्याकडे हा फॉर्म तुम्ही जमा करायचा आहे मित्रांनो व्यवस्थित. त्यानंतर सामायिक खातेदार असेल तर ना हरकत पत्र हे पत्र बघू शकतात मित्र, अशा प्रकारे आहे ते तुम्ही अशा प्रकारे भरू शकतात. जिल्हा भरू शकतात, तालुका, गाव व खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ते नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खाते क्रमांक इंग्रजीमध्ये टाकायचा आहे. खातेदार मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खातेदारांचे नावं टाकून घ्यायची, 1 असो, 2 असो, 10 असो, किती पण असो मित्रांनो, त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हा संबंधित कृषी सहाय्यकाकडे हा फॉर्म तुम्ही जमा करून द्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.